फसल बघ आता. ते बघ, ते बघ, तिथं ते दोन आहेत, तिकडे दोन आहेत.
भरपूर आहे, भरपूर आहे.
भरपूर आहेत ना? अरे हो, तेवढा झटका कसा लागला?
काय? हल्लू कर ना.
फुटला तर फुटला ना मग.
फुटला का? फुटला, फुटला.
ते बघ, तिथं आहेत दोन चार आहे का ह्याच्यावर? काढ, काढ.
हे काय इकडे आहे जवळ.
हा, मग काढ, ते काढ. असते म्हणत आता येईल आरामशीर. झटका नाही देऊ, झटका नाही द्यावाचा. आला ना बरोबर.
वायर मध्ये ते तार मध्ये फसत नाही ते.
हे झटका असेल म्हणून. ये बाजूला घे आता, मग ये बाजूला घे. ये बाजूला निघतात ना. अरे त्या साईडला नाही, नाही. तो आंबा ये बाजू सटाकते ना, ये बाजूच्या घे. हा हा, ये बाजू. हा, असा घे. हा, आता कसं आहे जाल?
हल्लू खेच, हल्लू खेच, हल्लू खेच.
आता खेळ या.
हल्लू खेळ.
खेळ.
हो हो, शिकला.
हे बाजूचे नाही सटाकते तिकडे दुसरा काय दिसतो तुला? आहे का?
त्या साईडला भरपूर आहे, भरपूर आहे.
ते साईडला घे, ते साईडला घे, ते साईडला.
हात दुखायला लागलं.
हात दुखणार बघ, दोन तीन आणता या. काय रे जे?
चांगले चांगले आहेत तिकडं.
मैं कितने देर में निकाला हूँ?
ये जे तेरा तेरा पास पास था ये सब, इसलिए तूने निकाला. हा बाबा, इकडेच वरती इकडे जाम आहेत. हे बघा, इकडं राशीवानी आहेत. इथे कैसा भरा हुआ है पूरा. ओके, राजाभाई ऊपर चढ़ते हुए. गाइस, आपण आठ झोड मध्येच ब्लॉग चालू केलाय. राजाभाई फुल केसरिया भाई आठ झोड चढ़ते हुए झाड़ पे और आठ झोड चढ़ते हुए झाड़ पे चढ़ चुके हैं राजा भाई और चढ़ के सीधा आम के डाली पे, मजबूत डाली पे चढ़ चुके हैं राजा भाई. पूरा टॉप फ्लोर पे जाते हुए राजा भाई. आणि बाबा इकडे मेहनत करते हुए आणि आपली मेहनत. ए रुक रुक रुक, तू ऊपर ही रख. हाँ, उसमें डालो, उसमें डालो. गाईज, आपण आठ झोड ब्लॉग चालू केला संध्याकाळी. काय माहिती, माझा मूड झाला आणि मी असाच ब्लॉग चालू केला. जरा आंबे पाडतो, जरा ब्लॉग चालू करू.
अरे बरेच आहेत वरती. अरे काय?
अरे क्या यार, द्या इकडे द्या.
हे फिरते कसं काय रे?
नाही ना, ती बरोबर नाही काठी, ती वाकले. कॅच.
थांब थांब, नको.
हे रुक. अबे.
इकडे आपला चायनीज चालू आहे संध्याकाळी. इकडे आम्ही पाडतो संध्याकाळी आंबे, कारण की जाम आंबे झालेले झाडाला.
जा भाई.
काय?
घे घे, काढ होय. लगे हात धु हा, नाही ते अंगावर फुटल.
हो, माहिती आहे. खालती पण दोन पडलेत. अरे, वरती जाम होते बाबा आंबे, माहिती आहे का?
हात त्याच्या.
एक पडला. काय नशीब नाही आंब्यामध्ये.
त्याच्यात नको ठेवा.
का? मी मिक्स केलेत.
नको.
पण ते आता मग पडल्यास मग आता मला बघायला लागतील कुठले पडलेले, कुठले नाही. हे इसकी तो भैंस की. पडलेलं इथं ठेवू मग.
हा.
हे पडलेलं आहे, पण याला काय डॅमेज नाही बाबा.
नसलं तरी ते खराब होतात.
खराब होते असे पण.
मग
हाँ, बोलो बोलो, दो इधर. हाँ, ये देख, ये देख, ये नहीं गिरा, नहीं गिरा, लगा नहीं उसको, कुछ लगा नहीं भाई. ये डायरेक्ट ऐसा स्लो. चलो, राजा भाई नीचे आते हुए. आणि कधीपासून थोडे काम करत होतो. माझा जरा 2-3 दिवसापासून इच्छाच होती का ब्लॉग काढायची, म्हणजे काहीतरी घरात कंटेंट असा. मी नोट करून ठेवले खूप सारे कंटेंट, पण आता मी थोडं फिरायला चाललोय, मग त्याच्यानंतर मी कंटेंट काढेन जूनमध्ये, पावसाळ्यात. पावसाळ्यात कसं आपलं घरगुती कंटेंट, बाहेर फिरायची गरज पण नाही, म्हणून मी डोका लावलाय भाई. आले, आला, खाली आला राजाभाई, खाली आला. और ये है अपनी वन अँड ओनली मानपाडा डॉन सोमीबाई.
दोन सकाळचे तर का दोन पाडत आणि कावडी.
ओके, अजून?
ओके.
ओके, बोला, लाईक, शेअर, सबस्क्राईब बोल ना.
तुम्ही मला
हा.
चायनीजची पिशव्या मग.
घरी घेऊन जाऊया.
मग हे जाम पी गोड जाम ये.
हा, जाम गोड आंबे. तिखट झालाय व्यवस्थित.
हे आपल्या काही वाड्यावरच्या आंबे आहेत. पहिला जाम आंबे आहेत भाई. पहिला तर पिवले पिवले आंबे आणि एक आंबा ना भाई, एक आंबा मी कम से कम सांगू का किती मोठा असायचा? मी एक्झाम्पल देतो. हे बघा, एक आंबा ना कम से कम भाई एवढा तरी असायचा, याच्याहून दणका असायचा एवढा पहिला. आता जाम गेले, आता नाही तेवढे आंबे. जर ब्लॉग बघून कोण आला इकडं आणि आंबे चोरले, <laughs> सोम्या डायरेक्ट भाई त्याचा मर्डर हा.
अरे बाबा, किती देतो घाणेरडे घाणेरडे.
मी शिव्या कुठे दिल्या?
तुला नाही, हे माणसाला शिव्या देतो रातचे.
कोण आल्यावर तू?
हे बसले वरती.
हा, आंबे काढला का डायरेक्ट शिव्या देते तू?
हा, मग विचार कुठं असेल तर.
हे बघ एक खाली, हे बघ एक खाली साईड.
पण जर यो व्हिडिओ बघून जर कोण आला आपल्या वाड्यावर आणि आंबे काढायची कोशिश केली तर काय करशील?
हा. कोण?
कोण पण आला तर?
कोणता माहिती चुकी येतो त्या, कोणाची हिंमत नाही होणार इथे.
हा,
अरे सदैव माणसाला माहित आहे का पक्की जोन आहे ती जाम शिवाय देते घाणे.
बघ, असा असा कर, असा ऑल the best.
असा.
असा नाही, असा असा नाही, असा कर.
असा जाम आवाज.
आपलं चिन्ह असं आहे.
असा असा कर, असा असा असा.
ते बघ मस्त तयार झालं.
दे एक दे, एक डायरेक्ट एक
कापा कसा जरा तो.
नाही, तो पिकला नाही. ते सोमीला आणून दे, ते बघ दोन.
एक दे.
आपण एवढे आंबे काढलेत बघा. आणि आपल्या नितीन नाना इकडे फुल चायची सोय
चाय वाला चाय, चाय, गरम चाय, गरम चाय.
आणि फुल चायची सोय इकडे संध्याकाळी.
थोडी थोडी.
पिलू पिलू पिलू.
अरे थोडी घे ना चाय.
नाही नाही, पिलू.
चलो
5 रुपये, 5 रुपये.
आज बघा किती एवढूसेच आंबे काढले, अजून आहेत वरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 आणि 30 31.
तीन दिले, तीन दिले, तीन दिले.
मतलब म्हणजे आम्ही भाई 31 आंबे काढलेत. या आंबे कैरी टाईप आहेत पण गोड आहेत भाई.
अरे धराय ना, उघडून ठेवलेला आहे.
ठीक आहे, बघू. असाच यो ब्लॉग आता थोडा घरी जाऊन कंटिन्यू करू. व्लॉग ना ओव्हर झालेत आपल्या परिसरामध्ये. परिसर को क्या बोलते रे थोड़ा अलग वर्ड में?
देश में,
देश में नहीं, परिसर मतलब आजू बाजू का एरिया.
एरिया में, एरिया में बहुत हो गया ना सब लोग.
एरिया में, हाँ एरिया, हाँ वही. बिन शिकलेला आहे पण बोलून टाकला बरोबर. <laughs> आपल्या एरियामध्ये ना जाम ब्लॉगर झालेत. तर ते कसा असतो
तरी तुम्ही पहाड टाकली, गोरा नाही केला.
ए सोम्या,
काय,
हा.
ते
तर ते कसं असतो का, काय फेस्टिवल असल्यावर एखाद्याचा ब्लॉग बघायला मजा येतो.
आलं त्याच्या बाहेर.
ना.
पण डेली ब्लॉगमध्ये पण आहे, पण ते किती ते रशी वडून वडून वडणार. त्याच्यामुळं ना असे काहीतरी मला तर आता ट्यूब पेटली म्हणून मी केला ब्लॉग, आंब्याचा ब्लॉग झाला. एक छोटी व्हिडिओ असेल ना 5-6 मिनिटाची तरी पब्लिकला बघायला मजा येते. जूनमध्ये कॉन्टेंट येणार. आपण आता जूनच्या पहिल्या वीकमध्ये फिरायला पण चाललो आहे, पण ते पण कसे तर बाहेरचे पण ब्लॉग जास्त पब्लिकला आवडतात नाही आवडत, त्याच्यामुळं कोण बघत नाही. आपले घरगुती आपले देसी देसी ब्लॉग पब्लिकला आवडतात. त्याच्यामुळं आज जो आंब्याचा ब्लॉग आपण डायरेक्ट घरी गेलो भेटू भाई, घरी गेल्यावर भेटू, घरी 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 गेल्यावर.
ए आंबा भर, आंबा भर रे तिकडा. येड करतो नुसता. बघ बघ.
<laughs> चला भरू आणि मग निघू.
रे जाते.
बोल okay bye, thank you for watching, thank you.
Okay bye. Thank you, thank you.
<laughs> कोणला नाही बांधत बिंधत नाही, तू बांध बाबा कोंबड्याला, मी नाही बांधत. पकड. आणि आंबे आणलेत, 30 आंबे आहेत, 30.
उला उलू विकतील.
मग बाबा.
कोणी सांगला? बाबा होतो तेव्हाच काढला का मागशी काढला तू?
बाबा आलेले तेव्हा.
धर धर धर, कशी करायला लागेल सांग त्याला. काय नको, त्या झाडा मोठं.
असं तात्पुरतं ठेवतोय.
काय ते त्याला उद्या तिला जायचं नाही का?
उद्या कॉलेज नाही बाबा जायचं यार.
येऊ का तुला मी?
चाललो गोवा, गोवा, गोवा चाललो गोवा. अरे चाललो रे गोवा, रात्रीचे 1:30 वाजता फिरायला. Thank you. Okay so guys, बघा रात्री 1:30 वाजता वेफल, वेफल. बाबा पाहिजे तुम्हाला? केक टाईप आहे. आपला ब्लॉग इथे एंड होतोय. भले छोटा ब्लॉग झाला असेल पण ठीक आहे. तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा भाई. आणि कंटेंट येईल तगडा. तोपर्यंत आम्ही इकडे वेफल एन्जॉय करतो, मी आणि ताई. पण ताईला ब्लॉगमध्ये शाय फील होतं. चलो चलो, बाय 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 बाय. जय श्रीराम.
नागेंद्रहारा त्रिलोचनाय.